हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे पालक पनीर. तर ठीक आहे, इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही की मी पालकची भा भाजी आहे ती पानं सगळी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला फक्त पालकला एकदम गरम पाण्यातून फक्त काढायचे, जास्त ओव्हर शिजवायची नाही. ठीक आहे, जे किंवा ओव्हर एकदम उकळून घ्यायची नाही. जास्त शिजवली तर त्याचा टेस्ट आहे ना तो कमी होतो, म्हणजे टेस्टच येत राहत नाही. तर फक्त आपल्याला भाजीला गरम पाण्यातून फक्त काढून घ्यायचं, एक उक एकच उकळी आणून द्यायची, एक त्याच्या व्यतिरिक्त काहीच जास्त करायचं नाही. आणि आपल्याला इथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, ते सगळं आपण भाजून घेणार आहे, लसूण, हिरवी मिरची. ओके, जर तुमच्याकडे पालक पनीर मसाला असेल तर तो पालक पनीर मसाला पण ठेवायचा बाजूला. आणि आपला हा मसाला जा कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे, थंड करून नंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इथे मी पनीरचे असे बारीक कट हवे तसे साईजमध्ये करू शकता. ओके, ते पण थोडंसं तेल टाकून आपल्याला एकदम लाईटली आपल्याला थोडंसं कलर ये <clears throat> colour येईपर्यंत करायचेत, भाजायचेत आपल्याला पनीरचे पीसेस. ते तुम्हाला अजून थोडेसे मोठे हॉटेलमध्ये असतात ते खूपच मोठे असतात, पण थोडीशी साईज अजून मोठी ठेवायची असेल तर ठेवू शकता. ओके, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा. ओके, तर थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपण याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजणार आहे. ठीक आहे, जास्त नाही केलं तरी चालतं, डायरेक्ट जरी ॲड केलं ना भाजीमध्ये, पनीरच्या भाजीमध्ये किंवा आपण मटर पनीर बनवतो त्याच्यामध्ये डायरेक्ट ॲड केलं तरी चालतं. ठीक आहे, इथे मी पेस्ट करून घेतलेले आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची. हे कोथिंबीर ॲड नाही करायची, कारण भाजीचा जो कलर आहे ना ग्रीन तो आपल्याला हवा असतो, पण कोथिंबीरने येतो कलर असं काही नाही,
ठीक आहे, आपली जी पेस्ट होती ना केलेली ती पेस्ट आणि अद्रक, लसूण, हिरवी मिरची ती पेस्ट, दोन्ही पेस्टला हे करून आपण
पण नाही ॲड करायची कोथिंबीर. कोथिंबीर, कढीपत्ता, इतर कोणतेही जे आपला कलर चेंज करतील भाजीचा, हळदसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची नाही आहे.
हे.
तर आणि इथं नंतर मी व्हिडिओ स्टॉप झाला होता, त्याच्यामुळे भाजी जे आपण तडका देतो ते ते तर रेकॉर्ड झालेलं नाही आहे. तर काय करायचं, कांदा टोमॅटो पेस्ट करून घ्यायची. नंतर कढईमध्ये तेल टाकून ते आपण हे टाक जिरा जिरं टाकायचं, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो पेस्ट टाकायची, नंतर अद्रक लसूण पेस्ट टाकायची हिरवी मिरचीची, आणि नंतर ते थोडंसं जास्त भाजायचं नाही, लसूण जास्त नाही हे करायचं, त्याच्यामध्ये त्याचा फ्लेवर येईपर्यंत फक्त आपल्याला भाजायचं तेलामध्ये. ओके, नंतर आपण पनीर पालकची भाजी ॲड करायची आणि नंतर पनीरचे पीसेस ॲड करायचे आणि टेस्टप्रमाणे मीठ. ठीक आहे, आणि थोडीशी एक पाच मिनटं उकळी येऊन द्यायची. जर तुम्हाला जर पाणी ॲड करायचं नसेल तर ते पण तुम्ही स्किप करू शकता. जर थोडीशी ग अशी घट्ट भाजी पाहिजे असेल तर, कारण आम्हाला थोडीशी अशीच लागते त्याच्यामुळे मी अशी बनवली होती. ओके, तुम्हाला जर थोडी अजून घट्ट पाहिजे असेल तर घट्ट पण करू शकता. आणि भाजी जास्त मिक्सरला फिरवायची नाही, एक एकदाच फिरवायची, त्याच्यामध्ये जेवढी होईल तेवढी होईल, कारण जास्त जरी मिक्सरला जर मी जास्त बारीक केलीत ना तरी पण टेस्टमध्ये फरक येतो किंवा कलर चेंज होतो. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye.